बाबा, शिर्डीमध्ये राष्ट्रवादीचे दोन दिवसीय अधिवेशन होत आहे. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली अधिवेशन होत असून यामध्ये धनंजय मुंडे आणि मंत्री छगन भुजबळ हे अद्यापपर्यंत सहभागी होतील की नाही याची अद्याप शंका आहे. कारण धनंजय मुंडे तुमच्या परळीमध्ये आहे तर छगन भुजबळ हे नाराज असल्याची चर्चा आहे. काय वाटतं, त्यांना बाजूला सारण्याचा प्रयत्न होत असेल?
नक्कीच या देशाचे ओबीसीचे नेते छगन भुजबळ साहेब असतील, यांना राष्ट्रवादीने त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं. ज्या माणसाच्या जीवावर या राज्यामध्ये खरं तर राष्ट्रवादीचे पाच पेक्षा जास्त आमदार निवडून आले नसते, परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या नेतृत्वात काम करत आलो आणि त्यांच्यामुळं आमच्यासारखे कार्यकर्ते सर्व एकवटून त्या राष्ट्रवादीला भरघोस असं मतदान ओबीसीनं केलं आणि राष्ट्रवादीला राष्ट्रवादीचे चाळीस पेक्षा जास्त आमदार निवडून आणण्याचं काम केलं. त्याच राष्ट्रवादीनं भुजबळ साहेबांना डावललंय. त्यांना नक्कीच ज्येष्ठ म्हणून मंत्रीपद देणं गरजेचं होतं, परंतु कुठतरी जाती द्वेष आणि कुठतरी अजितदादांच्या मनात सुद्धा काही खतखत असेल, पूर्वीची त्यांची मैत्री दुश्मनी काय जी असेल ते काढण्याचा प्रयत्न झाला असावा, आणि नाहीतर कुठतरी जरांगे नावाच्या बालिश माणूस आहे एक सध्या राजकीय मराठा ओबीसी वादामुळं यांना बाजूला ठेवण्याचं काम केलं असेल, परंतु ते अत्यंत चुकीचे. भुजबळ साहेबांना न्याय द्यायला पाहिजे होता, परंतु ह्या गोष्टी आज सुरू असताना भुजबळ साहेबांना मंत्रीपद न मिळाल्यामुळं एखाद्या वेळेस भुजबळ साहेब नाराज असू शकतात आणि भुजबळ साहेब जाणार बी नाहीत, परंतु धनंजय मुंडे यांना नक्कीच कुठतरी चौकशीच्या नावाखाली आणि कुठतरी धनंजय मुंडेवर यांच्यावर आरोप होते, परंतु हे आरोप आहेत, आरोप सिद्ध झाल्याच्या नंतर त्यांच्यावर कारवाई होईलच ना, परंतु एखाद्या कुठल्याही व्यक्तीवर आरोप करणं सोपं असतं. आज आम्ही मुख्यमंत्र्यावर आरोप करू शकतो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यावर आरोप करू शकतो, परंतु आरोप करणं सोपं असतं, ते सिद्ध होणं महत्वाचं असतं. एखाद्या माणसाच्या माणसावर आरोप करून त्याला बदनाम करायचं, त्याचं राजकीय अस्तित्व संपवायचं, त्याचं राजकीय करिअर संपवण्याची सुपारी घेणारे या राज्यामध्ये अनेक झाले. त्यात त्यात ओबीसी नेत्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी दमानिया असतील, आज सुरेश धस नावाचा निव्वळ छपरी आमदार कुठतरी स्वतःच गुंड स्वतःच आका, ज्याच्या आष्टी मतदारसंघामध्ये अनेक मर्डर या सुरेश धसांच्या माध्यमातून, सुरेश धसांनी पाळलेल्या गुंडाच्या माध्यमातून झालेल्या आहेत, अशा माणसाने आरोप करायचे आणि कुठतरी धनंजय मुंडे मंत्री असून सुद्धा त्यांना या शिबिराच्या पासून बाजूला ठेवण्याचं जर काम होत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा सुद्धा आपापल्या मंत्र्यावर विश्वास पाहिजे, कारण की मंत्री येणाऱ्या काळात दोषी जर असले तर त्यांच्यावर कारवाई करा, परंतु तुम्ही एखादा व्यक्ती त्यांच्यावर आरोप करत असेल आणि तुम्ही त्यांना बाजूला करत असाल तर हे योग्य नाही आणि ती कुठेतरी न्यायदायी नाही असं आम्हाला वाटतंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर आले होते, त्यावेळेस देखील सगळे मंत्री आणि आमदारांची परेड झाली, ओळख झाली. त्यामध्ये देखील धनंजय मुंडेला जाणून बुजून वगळण्यात आलं होतं.
पण तेच ना, कुठतरी त्यांच्यावर आरोप सुरू आहेत, परंतु मला तर ते आरोप कुठतरी म्हणजे सरकार पुरस्कृतच आरोप असल्यासारखं वाटायला लागले. जर या राज्यात सुरेश धस हा भाजपचा आमदार तो जर सत्तेतील मंत्र्यावर आरोप करत असेल तर याच्यात खरं तर आज ओबीसी समाजाला मुख्यमंत्र्यावरच शंका यायला लागली. ज्या मुख्यमंत्र्याला लोक अभ्यासू मानतात, ज्या मुख्यमंत्र्याला ओबीसीचे कैवारी मानतात, जे मुख्यमंत्री सर्वांना न्यायदाता म्हणतात, त्या मुख्यमंत्र्याच्या पक्षातील आमदार जर सत्तेतील मंत्र्यावर आरोप करत असेल तर ओबीसी समाजाच्या मनात नक्कीच शंका निर्माण होणार आहे. या राज्यामध्ये विरोधी पक्ष सुद्धा मुख्यमंत्र्याच्या विरोधात बोलायला घाबरत असतात असताना त्यांच्या सत्तेतला आमदार कसं का सत्तेतील मंत्र्याच्या विरोधात बोलू शकतो, ही शंका ओबीसीच्या मनात आहे. परंतु येणाऱ्या काळात दूध का दूध पाणी का पाणी आणि सर्व ओबीसी समाजाला कळतंय काय चाललंय.